नमस्कार मित्रांनो, हा माझा अगदी पहिलाच व्हिडिओ आहे वेट लॉस किंवा फॅट लॉस यावरती. सो मी अगदी माझ्या प्रॅक्टिकल टिप्स ज्या मी स्वतः केल्या ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, शेअर करण्याचा प्रयत्न करेल. कारण वेट लॉस करणे हे बोलणे फार सोपे आहे, पण करणे तेवढे सोपे नाही. का सोपे नाही हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. सो सगळ्यात आधी मुळामध्ये वजन का कमी करायचं हा त्यामागे मोटिव्ह काय असणार, का वजन कमी करायचं आपल्याला, याचे उत्तरे शोधा. उत्तरे जर नाही शोधली तर वजन नाही कमी होणार मित्रांनो. तर माझ्या बाबतीमध्ये मी का ठरवलं माझं वजन मला कमी करायचं आहे, मला फिट राहायचं आहे, याच्या मागचा मोटिव्ह काय होता, का सुरुवात केली मी ही. सो याच्यामागे महत्त्वाचे कारणे म्हणजे मला गुडघेदुखी, बॅक पेन, अपचनाचा त्रास. त्यामुळे ऑब्वियस आहे की मी माझ्या करिअरवर प्रॉपर फोकस देऊ शकत नव्हतो. कारण काय, तुम्हाला जेव्हा काही कधी अपचनाचा त्रास असेल किंवा गुडघेदुखी असेल किंवा काही दुखत असेल तर तुम्ही कम्फर्टेबल फील नाही करू शकत. येस, मला बाबा माझं पोटामध्ये गॅसेस झाले, ऑब्वियस आहे, तुम्ही कामावर कसं फोकस करणार, तुमचं लक्ष सारखं त्याच्यामध्येच जाणार. तर मी ठरवलं की नाही, मला आता फिट व्हायचं आहे. सो मी सगळ्यात आधी म्हणजे आपण काय, काही प्रॉब्लेम आला की आपण डॉक्टरकडेच जाणार, डॉक्टरचा सल्ला घेणार. तर डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी मला सांगितलं तुमचं वजन हे थोडं जास्त आहे, 71 kg वजन. माझ्या हाईटच्या प्रमाणे माझं वजन आयडियली 52, 53 kg असायला हवं, जे बरंचसं जास्त होतं. सो डॉक्टर मला म्हणाले तुमचे एक्सरे, बॅकपेनचा एक्सरे काढला, तो नॉर्मल. गुडघेदुखी का, वजन जास्त असल्यामुळे गुडघ्यावर वरती ताण यायचा. अपचन का, कारण बॉडीची मुवमेंटच नाही, अपचन तर होणारच आहे. सो मी ठरवलं की येस, आता हीच अगदी योग्य वेळ आलेली आहे की ज्यामध्ये मला फिट व्हायचं आहे. फिट होणे म्हणजे काय, एक तर मला माझं वजन कमी करायचं होतं, फॅट लॉस मुळामध्ये.
सो ठरवलं, येस, मी करणार म्हणजे करणार. सो चला, मी माझी जर्नी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे ज्या काही मी प्रॅक्टिकल टिप्स तुमच्यापर्यंत शेअर करणार. सो सगळ्यात आधी माझी सुरुवात झाली वजन कमी करणे हा माइंडसेट बनवण्यापासून. So tip number 1, positive mindset. कोणी म्हणते म्हणून नाही, स्वतःला बॉटम ऑफ the heart वाटलं पाहिजे, येस, मला वजन कमी करायचंच. पॉझिटिव्ह माइंडसेट बनवा की मला वजन का कमी करायचं आहे, वजन कमी करायचंच, मला माझा फॅट लॉस हे करायचंच. आणि का कमी करायचं ते कारण सांगितले. एक तर तुम्हाला जे काही बॉडी पेन असतील, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रत्येकाला वाटते की मी छान दिसायला पाहिजे, कारण जेव्हा तुमचं पोट खूप वाढलेलं असते तेव्हा ऑब्वियस आहे माणूस छान नाही दिसत. करून बघा तुम्ही, जस्ट इमॅजिन करा की इतकं माझं पोट पुढे, आणि जेव्हा तुमचं ते अगदी फ्लॅट व्हायला लागतं तुम्ही कसे दिसणार. जस्ट आरशामध्ये जा आणि इमॅजिन करा, खूप फरक वाटतो हो जेव्हा कमी होतं तेव्हा. तुमचे जुने शर्ट जेव्हा तुम्हाला व्हायला लागतात तेव्हा बघा कसं वाटतं. खरंच ही जर्नी तुम्ही सुद्धा चालू करा, बघा कशी मजा येते करण्यामध्ये. आधी फार कंटाळा वाटतो, पण नंतर बघा कशी मजा येते. So coming to original topic, tip number 1, positive mindset. Yes, मला करायचंच. Then मग सुरुवात कुठनं करायची? आपण जी आळशी माणसं असतोच मुळामध्ये, हां, एक काम करणार, काम केल्यानंतर घरी येणार आणि आपला दिनचर्या जी आहे, TV बघणे, मोबाईल बघणे, हे सगळं असणारच आहे यामध्ये. आणि ते होतंच माझ्या बाबतीमध्ये सुद्धा. त्यामुळे बॉडी मुवमेंट फारशी होतच नव्हती. रात्री 11, 12, 12:30ला झोपणे, सकाळी 7, 7:30ला उठून ऑफिसला जाणे, हेच काम असणार आणि दिवस संपून जायचा. सो सगळ्यात टीप नंबर 2, मी काय केले, माझी झोपण्याची वेळ, मोबाईल स्क्रीनिंग टाईम या दोघांमध्ये चेंज केला. मी स्टार्ट केला आहे. आधी मी 11ला झोपायचो, 12ला झोपायचो. मी स्टार्ट केलं आहे की 10ला मला कसं झोपता येईल. आणि सुरुवातीला नाही येत झोप, पण ते हॅबिट करावी लागते. एक येस, नो डाऊट, 7 ते 8 दिवस नक्कीच आपल्याला त्रास होतो. सो आपण काय करायला हवं, जस्ट बॉडीला काही सफिशियंट वेळ द्यावा लागतो त्या गोष्टीशी अलाइनमेंट होण्यासाठी. सो आम्ही ठरवलं की आमचं जे जेवण आहे म्हणजे संध्याकाळचं डिनर, आम्ही डिनर स्टार्ट केलं संध्याकाळी. जे आम्ही आधी घ्यायचो 9, 9:30ला, ते आम्ही स्टार्ट केलं संध्याकाळी 7ला. सो टिप नंबर 2, तुमचं डिनर हे जितकं शक्य असेल तितक्या लवकर घेणे. हे जर तुम्ही चालू केलं तर तुम्ही तुमच्या प्रवासामध्ये बरंच वेट रिडक्शनच्या प्रवासामध्ये त्याची चांगलीच मदत होती. कारण काय व्हायचं, 9ला जेवायचं, 10ला आपण नेहमीप्रमाणे बेडवरती आणि मोबाईल वगैरे बघत आपण झोपणार. म्हणजे मग काय, जो काही फॅट जमा झालेला आहे तो जमाच असणार, आणखी नवा वाढणार आणि वजन वाढत जाणार, कमी तर होणार नाही, वाढत जाणार. सो ही जी हॅबिट आहे संध्याकाळी लवकर जेवायची आणि लवकर झोपण्याची, ही खूप मॅटर करते मित्रांनो. सो टिप नंबर 2, तुमचे डिनर लवकर घेण्याचा प्रयत्न करा आणि याच्यामध्येच थोडी सवय लावा, स्पेशली डिनरच्या बाबतीमध्ये. जर तुम्ही जेवण संध्याकाळी भरपेट घेत असाल ते थोडं कमी करा स्टार्टिंगमध्ये. मी सांगतो पहिल्या 1 महिन्याची जर्नी की बॉडीला स्टार्टिंगला काही वेळ द्यावं लागेल. असं तर नाही तुम्ही जेवण एकदमच कमी करणार, मग काय आज जेवणार आणि उद्या खूप जेवणार, उपयोग काय. सो हळूहळू स्टार्ट करा. सो माझं जे डिनर आहे ते मी 7ला, आणि थोडं जे आधी मी 2.5 ते 3 चपाती खायचो ते मी 2 चपातीवरती आलो. थोडा एक some about 20-30% reduction in your dinner, in your quantity. So start केलं आहे. झोपणे पण 10ला झाले, ऑब्वियस आहे. पहिले 7 दिवस नाही आली झोप, पण नंतर सवय झाली. आणि 10ला झोपल्यानंतर ऑब्वियस आहे सकाळी तुम्हाला लवकर जाग येणारच. मग काय, सकाळी 10ला झोपल्यानंतर 7 तास पुरेशी झोप आहे, सकाळी 5ला उठणे. सो सकाळी उठल्यानंतर करायचं काय? सो येस, पहिल्या स्टार्टिंग 1 महिन्यामध्ये मी वॉकिंग स्टार्ट केलं. सो टिप नंबर 3, वॉकिंग. सकाळी 5ला उठल्यानंतर अगदी रिकाम्या पोटी फक्त 2 ग्लास कोमट पाणी, हे पाणी पिऊन मी वॉकिंगला जायचो, अगदी रिकाम्या पोटी. सो रिकाम्या पोटी चालल्यानंतर तुमचं फॅट लॉस हा फार फास्ट होतो.
आणि मी स्टार्ट केलं आहे स्टार्टिंगला एक 3 किलोमीटर डेली वॉक. सकाळी लवकर उठायचं, उठल्यानंतर ऑब्विस आहे तुमच्याकडे वेळ असतो. आणि 3 किलोमीटर वॉकिंगनंतर हा जो मी प्रवास चालू केला, अगदी पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यामध्ये मला जाणवायला लागली. मग मजा यायला लागली. दररोजची सवय, 10ला झोपणे, 5ला उठणे, 3 किलोमीटर वॉकिंग, येस, कसली मजा मग. आणि मला त्याचे परिणाम लगेच दिसायला लागले, दिवसभर एनर्जी. <clears throat> मग स्मॉल स्मॉल स्टेप्स घ्या मित्रांनो, एकदम सगळं होत नाही. महत्त्वाची टिप्स, जर तुम्ही ड्रिंक घेत असाल, लिकर घेत असाल, ते अगदी सुटत नाही. किंबहुना माझ्या बाबतीमध्ये असेल किंवा कोणाच्या बाबतीत कंप्लीट सुटत नाही, पण ती कुठनं तरी स्टार्ट करावी लागेल. सो तुम्ही हप्त्यातनं 2 दिवस घेत असाल तर ते फ्रिक्वेन्सी तुम्ही कमी करा, 2च्या ऐवजी 1 दिवस घ्या, करा कंट्रोल, होतं ते, होतं, नक्की होतं. 2 फ्रिक्वेन्सी हप्त्यात 2 वेळा असेल तर 1 वेळा घ्या. आणि हळूहळू मी तेच म्हटलं, बॉडीला आपल्याला ते सवय कुठली पण कंप्लीट स्टॉप करायची असेल तर वेळ द्यावा लागेल. तुम्ही म्हणणार आजपासनं बंद, असं नाही होत. Small steps, small steps makes a big difference. So मी काय केलं, नो लिकर, म्हणजे स्टार्टिंगमध्ये फ्रिक्वेन्सी कमी आणि आता अगदी no liquor since many months. झाली सवय बॉडीला आणि होती ती मुळामध्ये. सो हे महत्त्वाचं आहे, कारण लिकरमध्ये मुळामध्ये काहीच न्यूट्रियन्स काहीच नसतात, ती फक्त फॅट जमा करते. सो तुम्हाला तुमची फ्रिक्वेन्सी स्वतः डिसाईड करावी लागेल, आता किती घेता आणि ती कशी कमी करता येईल. ही महत्त्वाची टिप्स आहे. त्याच्यानंतर सोडा, कोल्ड्रिंक्स, शुगर हे सुद्धा तुमच्या आहारामध्ये तुम्हाला हळूहळू कमी करावे लागेल. येस, अगदी बंद नका करू, पण प्रमाण कमी करत जा. आता मोटिवेशन कसं मिळतं हे सगळं करण्यासाठी? कारण काहीतरी माणूस कसा आहे, ह्युमन बिईंग, त्याला मोटिवेशन हवं असतं. सो सगळ्यात आधी जर तुमच्याकडे वजन काटा नसेल, एक वजन काटा तुमच्या घरामध्ये घेऊन या. याने काय होतं, वजन काटा आणल्यानंतर माणसांना काहीतरी टार्गेट असायला हवं ना. जसं मी माझं टार्गेट आधी घेतलं 71 kg to 68 kg. मी ठरवलं की मला एका महिन्यामध्ये 3 kg weight कमी करायचं आहे.
मग सुरुवात कशी करणार? तुमच्याकडे अगदी हो वजन काटा काय अगदी 500 रुपयापासून मिळतो मार्केटमध्ये. आणला वजन काटा. त्याच्या आधी मला असं वाटते मी कधीच वजन चेक केलं नसावं. हार्डली जेव्हा कधी दवाखान्यामध्ये गेलो, काहीतरी काम पडलं, जस्ट बघायचं म्हणून वजन बघायचं. असं काही हेल्थ म्हणतात ना, ती जी समज ती नव्हती की नाही आपण आपलं वजन मोजलं पाहिजे, आपण कुठं चाललो आहे, तसं नव्हतं. तसं खरं सांगायचं मग तशी कधी वाटलं पण नव्हतं. पण येस, या जर्नीमध्ये ज्या दिवसापासून वजन काटा आणला, आता प्रत्येक दिवशी वजन सकाळी एक टाईम फिक्स केला की सकाळी मी माझं वजन मोजणार. मग काय, वॉशरूमवरनं आल्यानंतर मी लगेच माझं वजन चेक करतो, कारण तो टाईम तुमचा स्टँडर्ड टाईम असला पाहिजे. कारण तुम्ही आज वजन सकाळी मोजलं, नेक्स्ट डे तुम्ही इव्हिनिंगला मोजलं, तर तुम्हाला ती एक्झॅक्टली कळणार नाही की तुमचं वजन वाढतं आहे का कमी होतं आहे. सो चला चालू करूया. एक वजन काटा घेऊन या, जास्त महाग नाही, घेऊन या. वजन काटा आणल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये कुठलंही फिटनेसच्या रिलेटेड ॲप डाउनलोड करा. माझ्याकडे माय फिट ॲप म्हणून आहे. या ॲपमध्ये काय असतं, या ॲपमध्ये तुम्ही दिवसातनं किती किलोमीटर चालला, किती कॅलरी बर्न केल्या, हे सगळं समजतं. सो काय होतं की तुम्हाला एक टार्गेट मिळतं. म्हणजे काय, आज मी 3 किलोमीटर चाललो, माझं टार्गेट आहे की मला दिवसातनं 3 किलोमीटर चालायला हवं. सो त्यामध्ये त्या दिवसातनं तुमच्या किती स्टेप्स झाल्या चालणे, किती किलोमीटर वॉकिंग झालं आहे, त्याचा स्पीड किती होता, सगळं कळतं. सो त्यांनी काय होतं, एक मोटिवेशन मिळतं की येस, आज मी 3 किलोमीटर चाललो, उद्या मी 5 किलोमीटर चालणार. हां, आज माझे इतक्या कॅलरी बंद झाल्या. स्वतः जेव्हा तुम्ही ते मॉनिटर करायला लागतं ना, मग ती खरी मजा येते सगळ्या गोष्टी करण्यासाठी. सो माझा पहिला महिना अगदी वॉकिंग, डाएट कंट्रोल आणि माझ्या रॉंग हॅबिट्स ह्या सगळ्या म्हणतात ना एका जागी आणण्यासाठी याच्यामध्येच गेला. पण ते महत्त्वाचं आहे, कारण सुरुवात महत्त्वाची. मग टिप महत्त्वाची काय आहे, वजन काटा तुमच्याकडे घेऊन या. आणि एकदा का वजन काटा तुमच्या घरामध्ये आला तर तुमच्या घरातील सगळी लोकं वजन मोजायला येणार आणि त्यांच्यामध्ये पण हा अवेअरनेस येणे चालू होते. म्हणजे काय, पूर्ण घरामध्ये हेल्थ रिलेटेड टॉपिक बोलायला सुरुवात होऊन जाते.
सो यानंतर काय, जेव्हा तुम्ही चालायला जाणार, चांगले शूज घ्या. चांगले शूज म्हणजे काय, मी म्हणत नाही की याच ब्रँडचा घ्या, पण मजा आली पाहिजे हो. म्हणजे चालायला जाणार आणि शूज जर प्रॉपर नसेल, तुम्ही चप्पलवर चालायला लागणार तर ऑब्वियस आहे तुमचे काहीतरी पाय दुखणार, म्हणजे काहीतरी वेगवेगळे त्रास, अनकम्फर्ट फील होतं. सो चांगले शूज असायला हवे. म्हणजे काय, माणसाला कॉन्फिडन्स यावं अशा काही गोष्टी यायला हव्या. जसे मी काय केले, वजन काटा आणला आहे, ॲप डाउनलोड केला आहे, <clears throat> माझ्या रॉंग हॅबिट्स सोडल्यात. आणि मग काय, मी दिवसाला मॉनिटर करायचो आज माझे किती किलोमीटर. हां, आणि महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं याच्यावरनं आठवलं, जेव्हा तुम्ही चालायला लागता, ज्या दिवशी तुमचे आज let's say तुम्ही 10 किलोमीटर चालला किंवा 8 किलोमीटर चालला, 7 किलोमीटर चालला, म्हणजे तुमचे let's say example 10,000 step तुम्ही जेव्हा कंप्लीट करता तेव्हा त्याला हेल्दी म्हणता येतं. सो मी काय करायचो, आज मी 7 किलोमीटर्स let's say चाललो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचो आणि हा स्क्रीनशॉट मी माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला लावायचो. मग यांनी काय होतं, लोक अरे बाबा, माझे काही फ्रेंड्सचे मला कमेंट यायचे, केव्हा स्टार्ट केलं रे बाबा चालायला वॉकिंग तू, हां बाबा हे चालणार ना नक्की. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण स्टेटस लावायला चालू करतो, स्वतःवरती एक रिस्पॉन्सिबिलिटी येते. आणि आज मी स्टेटस लावलं म्हणजे मला हे पुढे ही जर्नी कंटिन्यू करावीच लागेल असं नाही की आज चाललो मी उद्या नाही चालणार. सो अशा काही गोष्टी असतात स्वतःला मोटिवेट करण्यासाठी. सो हे सगळं चालू केलं. महत्त्वाचं म्हणजे जे तुम्हाला याआधी सांगितलं, तर आपण त्याचं विश्लेषण करूया, कारण हा आपल्या व्हिडिओचा पहिलाच भाग आहे. अजून डिटेलमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूया, कारण मी तुम्हाला माझा पहिल्या महिन्याविषयीच बोललो की सुरुवात का केली, कशामुळे केली. सो याची समरी अशी आहे, महत्त्वाचे टिप की वजन का कमी करायचं, पॉझिटिव्ह माइंडसेट हे खूप महत्त्वाचं आहे. माझं याच्या मागचं मोटिव्ह काय आहे, जोपर्यंत मोटिव्ह नाही समजणार तोपर्यंत ही जर्नी स्टार्ट नाही होणार. त्यानंतर रात्री लवकर झोपणे, डिनर अगदी वेळेत घेणे, अगदी लेट नको, अगदी वेळेत घेणे. म्हणजे तुम्ही 8ला घेत असेल तर 7ला चालू करा. म्हणजे म्हणतात 7च्या आधी घेसाल तर त्याचे इफेक्ट खूप चांगले मिळतात, कारण तुमच्याकडे बराच वेळ असतो झोपणे आणि जेवणाच्या टाईममधला.
लवकर झोपणे आणि लवकर उठणे खूप फरक पडतो. वॉकिंग मिनिमम स्टार्ट करा की 3 किलोमीटर डेली वॉक करून बघा. आणि आपण परत जेव्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू तेव्हा तुमच्या कमेंट्स येऊ द्या, I am in, me he journey start केली. त्यानंतर ऑब्वियस आहे, लिकरचे प्रमाण कमी करा, गोड पदार्थ खाणे कमी करा, कंप्लीट बंद नका करू, कमी करा. त्यानंतर घरामध्ये महत्त्वाचं वजन काटा घेऊन या आणि तुमची जर्नी स्टार्ट करा. तर जर्नी स्टार्ट केल्यानंतर मॉनिटरिंग कुठे करणार? कुठल्या तरी एखाद्या ॲपवरती. आणि स्वतःला मोटिवेट करा, आज मी इतका किलोमीटर चाललो बघा. सो चला मित्रांनो, स्टार्ट करूयात आणि मजा येईल. कुठलंही काम करताना माझा एक जवळचा मित्र मला नेहमी म्हणतो, काम करताना मजा आली पाहिजे. ते काम असो किंवा कुठलंही असो, ती मजा यायला हवी. So weight reduction, fat loss याला असं तणाव न मानता ते कमी करण्यासाठी जर्नी स्टार्ट करूयात. आणि 3 किलो जरी कमी झालं, 2 किलो कमी झालं, त्याचा आनंद माना आणि त्याला सेलिब्रेट करा. So enjoy the moment of small success. So कुठे थांबलात, आपली जर्नी चालू करूयात. सो माझ्या चॅनलचे नाव आहे ग्रो विथ सिद्धेश. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मला पार्ट 2 पण तुमच्याकडे घेऊन येता येईल. धन्यवाद मित्रांनो. चला सोबत आपली ही जर्नी चालू करूयात आणि बरंच पुढे आपल्याला जायचं आहे. So once again thanks a lot.